खान्देशी वांग्याचं झणझणीत भरीत करू. नमस्कार मंडळी, welcome to Niralimay channel. खान्देशी वांग्याचं झणझणीत असं भरीत करण्यासाठी पहा, ही 1 किलो वांगी मी घेतली आहेत. 2 वांगी आहेत. निमुळती लंब गोल आकाराची अशी वांगी वजनाने हलकी असतात, दिसायला चकचकीत असतात. ती वांगी भरितासाठी चांगली असतात. 15 एक हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, 15-20 लसणाच्या पाकळ्या आणि आलं घेतलं आहे, भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत आणि ओल्या सुक्या खोबऱ्याचे काही तुकडे करून घेतलेले आहेत. तर हे सुक्या खोबऱ्याचे तुकडे आणि शेंगदाणे भाजलेले हे आपण फोडणी घालणार आहोत. आणि ह्या 15 एक मिरच्या चांगल्या झणझणीत आहेत. ताज्या हिरव्या मिरच्या स्वच्छ धुवून घेतल्या. मिरच्या सुरुवातीला आपण भाजून घेऊ. नंतर भाजलेल्या मिरच्या, आलं लसूण यांचा ठेचा करून घेणार. ही कांद्याची पात आहे. तर ही कांद्याची पात एक जोडी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, बारीक चिरून घेणार आहे पातीसकट. भरीत करण्यासाठी हे वांगे मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेत आणि त्याला असे टोचे मारून घेत आहे. वरतून खालपर्यंत असे चाकूच्या सहाय्याने असे टोचे मारून घेते, त्यामुळे आतपर्यंत वांगं छान भाजलं जातं. तर एका वांग्याला असे 4 टोचे मी मारून घेतले आहेत, काही काही अंतरावर असे टोचे मारून घेतल्यामुळे भरीत चांगलं शिजलं जातं वांगे. आणि त्यानंतर त्या वांग्यांना मी टोचे मारून झाल्यानंतर तेल लावून घेत आहे. पहा, दोन्ही वांग्यांना असे टोचे मारून झाले आहेत. आता तेल लावून घेते. तेल लावल्यामुळे सुद्धा हे पातळ जे साल आहे ते चांगलं भाजलं जातं आणि चवदार असं भरीत तयार होतं, म्हणून त्याला तेल लावून घेत आहे. आणि मग ते वांगे मी गॅसवरच भाजून घेत आहे. पहा, तर आपण हे वांगे काटक्यांवर सुद्धा भाजू शकतो, चुलीवरती सुद्धा आपण भाजू शकतो, पण मी गॅसवरच हे वांगे सर्व बाजूने चांगल्या पद्धतीने भाजून घेत आहे. सर्व बाजूने चांगलं वांगं भाजून घ्यायचं, म्हणजे ते चांगलं भाजलं जातं, टेस्टी असं भरीत तयार होतं. दोन्ही वांगे असे मी भाजून घेतली आहेत. पहा, छान हे वांगं भाजलं जात आहे. तर ही दोन्ही वांगी अशी भाजून झालेली आहेत. 1 किलो ही वांगी आहेत. वांग्याला असं भाजल्यानंतर पहा तेल आलेलं आहे, सुटलेलं आहे. तर हे तेलामध्ये सुद्धा औषधी गुणधर्म असतात आणि म्हणजे हे वांगेसुद्धा चांगलं आहे. तेल निघालेलं असलं म्हणजे हे त्याचं लक्षण आहे. वांगे छान भाजून झाल्यानंतर साल काढून घेणार आहे. मिरच्या ज्या आहेत त्याचे देठ काढून घेतले, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, त्याला टोचे मारून घेतले आहेत. कांद्याची पात स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. तिचा कांदा तो सुद्धा मी चिरून घेतला.
मिरच्या पोळ्या व भाकऱ्या झाल्यानंतर त्याच तव्यावरती मिरच्या चांगल्या दाबून दाबून भाजून घेत आहे. भाजलेल्या मिरच्या, आलं आणि लसूणही मी भरपूर घेतला आहे. देशी देशी लसूण आहे. आता हे भाजलेल्या मिरच्या, आलं, लसूण यांचा ठेचा तो करून घेत आहे. जाडसर असा ठेचा तयार झालेला आहे पहा. आणि वांगं भाजल्यानंतर त्याचं साल काढून तो सुद्धा मी चांगलं वाटीच्या सहाय्याने ठेचून घेतलेला आहे वांगं. गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये 4 टेबलस्पून तेल घातले. तेल थोडं जास्तच लागतं. त्यामध्ये जिरं घातले आहे. तेल तापल्यानंतर जिरं चांगलं फुललं, त्यामध्ये अर्धा चमचा ओवा घातला आहे. वांगं पचायला जड असतं, ओवा घातल्यामुळे ते पचायला सोपं होतं म्हणून ओवा घातला आहे. ओवासुद्धा चांगला तडतडला की मग त्यामध्ये कांद्याची पात ती घातलेली आहे. कांद्याची पात चांगली आपल्याला शिजवून घ्यायची आहे, या तेलामध्ये परतवून घ्यायची आहे. कांद्याची पात मऊ अशी शिजवून घ्यायची, त्यामुळे ती कचकच लागत नाही. फ्रेश अशी ही कांद्याची पात आहे आणि ही भरपूर असली तरीसुद्धा काही हरकत नाही, त्यामुळे वांग्याचं जे भरीत आहे ते टेस्टी तयार होतं. चवीनुसार त्यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि मऊ अशी आपल्याला कांद्याची पात शिजवून घ्यायची आहे. मिठामुळे ती लवकर शिजली पण जाते. सर्व छान मिक्स करून घ्यायचं, हलवून घ्यायचं आहे कांद्याची पात, मीठ आणि मग त्यामध्ये भाजलेली हिरवी मिरची, आलं लसूण तो ठेचा तो घातला आहे आणि हे सर्व चांगलं परतवून घ्यायचं आहे तेलामध्ये. मिरची चांगली परतली गेली पाहिजे, म्हणजे तिचा स्वाद चांगला येतो. त्यामध्ये भाजलेले शेंगदाणे घातलेत, खोबऱ्याचे काप त्याच्यात घातलेत. फोडणीमध्ये चांगलं परतवून घ्यायचं आहे हे सर्व. टेस्टी असं हे भरीत तयार होतं. इकडे या दिवसात वांग्याचं असं हे भरीत कळण्याची भाकरी किंवा कळण्याची पुरी यासोबत हे खाल्लं जातं. एक छोटा अर्धा चमचा हळद घातली आहे, पाव चमचा हिंग त्यात घातलेला आहे. कोणी कोणी हळद स्किप करतं, पण हळद रक्तशुद्धी करते, त्यामुळे हळद मी घातली आहे. सर्व छान मिक्स करून घेतलं आहे पहा. आणि मग इकडे भरीत पार्टी अशी या दिवसामध्ये शेतात देखील केली जाते. लग्न समारंभात देखील या दिवसात भरीत आवर्जून असतं. असं हे खान्देशीभरीत आपण करीत आहोत. भरपूर अशी कोथिंबीर त्यात घातलेली आहे आणि हिरव्या मसाल्यातलंच असं हे भरीत मी करीत आहे. त्यामध्ये दुसरा कुठला मसाला मी घालत नाही, कारण ताजी हिरवी मिरची, भरपूर असा लसूण, आलं हाच मसाला या भरितासाठी पुरेसा आहे. दाणे खोबरं चांगलं परतून घ्यायचं आहे. कोथिंबीर घातली, सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग त्यामध्ये आपण ठेचून घेतलेलं भरीत घालणार आहोत.
त्यापूर्वी एक छोटा चमचा तिखट मी घातलेला आहे. दुसरा कुठलाही मसाला मी घालणार नाही. हिरवी मिरची घातलेली आहे, पण झणझणीत भरीत होण्यासाठी एक चमचा तिखट घातलेला आहे. आता ठेचून घेतलेलं वांगं त्यामध्ये घातलेलं आहे. वांगं आपण भाजून घेतलं, साल काढलं आहे आणि मग ते वांगं मी ठेचून घेतलेलं आहे. वाटीच्या साहाय्याने ठेचून घेऊ शकतो किंवा ठेचणीने ठेचून घेऊ शकतो, खलबत्त्यात करू शकतो. मिक्सरमध्ये काही करू नये, नाहीतर ते खूपच गाळ होतं. तर असं जाडसर जरी असलं थोडंसं तरी चालतं. वांगे जर चांगल्या प्रतीचे मिळाले तर ते लुसलुशीत असं भरीत तयार होतं. तर हे ठेचलेलं वांगं घातल्यानंतर सर्व छान कढईमध्ये आपण मिक्स करून घेत आहोत. पहा, आता हे भरीत शिजायला फारसा वेळ लागत नाही. यात पाणी आपण घालणार नाही, अगदी 1-2 टेबलस्पून पाणी घालू आणि ते घातलेलं पाणी देखील वाफेने निघून जातं. असं हे तयार भरीत 8 दिवस देखील छान राहतं, कारण यात पाण्याचा अंश नसल्याने आणि थंडीचे दिवस असल्याने देखील भरीत हे छान टिकतं. प्रवासात देखील आपण घेऊन जाऊ शकतो. चांगलं मिक्स झाल्यानंतर झाकण ठेवून आपण एक दणदणीत वाफ आणून घेऊ. 1 ते 2 वाफ आल्यानंतर भरीत हे आपलं शिजलेलंच असणार आहे. पहा, तर छान वाफ आलेली आहे. आपण पुन्हा एकदा सर्व छान खालून वरून मिक्स करून घेऊया, खाली लागायला नको आहे. तर हे भरीत छान तयार झालेलं आहे. पहा, लुसलुशीत असं वांगे असल्यामुळे भरीत देखील छान लुसलुशीत असं तयार झालेलं आहे. कळण्याची भाकरी, तर आज मी हे बाजरीची भाकरी चंपाषष्ठी आहे त्यानिमित्ताने भरीत केलेलं आहे. बाजरीची भाकरी, कांदा, लिंबू, दही घेऊ शकतो आपण. तर असा हा बेत छान तयार झालेला आहे. पहा, तर आपणही असं भरीत करून बघा आणि आपले अनुभव माझ्यासोबत शेअर करा. माझ्या चॅनलवरतील रेसिपीचे आणि इतरही भजन व्हिडिओ नक्की पहा.
Please like, share and subscribe Niralimay channel. Thank you.